मित्रांनो, या ठिकाणी चंपारण चिकन जे आहे हे तयार केलं जातं आणि त्या चिकन ह्याच्यामध्ये सुरुवातीला आलं लसूण पेस्ट आहे, त्याचबरोबर लाल मिरचीची पेस्ट तयार केलेली आहे. चंपारण चिकनमध्ये जो मसाला वापरला जातो हा यांचा स्वतः घरी तयार केलेला मसाला आहे आणि जो आता या ठिकाणी वापरला जाणार आहे आणि हा आहे खडा मसाला. आणि त्यानंतर हा कांदा वापरला जातोय. आणि या ठिकाणी सरसोचं तेल वापरलं जात आहे. हे व्यवस्थित सगळं मिक्स करण्यात येतोय. वाव, यामध्ये अमूल गावरान प्युअर घी वापरलं जात आहे. खडा मसाला संपूर्ण यामध्ये जातोय. गावरान प्युअर तूप. आणि ही आता चंपारण चिकन हंडी तयार होतीये. संपूर्ण मॅरिनेट केलेला जो मसाला आहे हा आता हंडीमध्ये टाकला जातोय. आता ही हंडी जी आहे ही सील केली जाते. बिर्याणी इंटरफेसमधील चंपारण्य इंटरफेस तयार होत आहे. चिकन चंपारण चिकन. आणि आता आपलं चंपारण चिकन जे आहे हे तयार झालेलं आहे.
मटनचं नाही करणार का ते?
हे संपूर्ण चिकन हंडी चंपारण चिकन जे आहे हे आपलं तयार झालेलं आहे. आणि यांच्याबरोबर आपल्याला मटन हंडीसुद्धा चंपारणची यांच्याकडे अवेलेबल आहे.
Champaran mutton, champaranchocken.
दो ना अन्ना गरम दो ना उनको. हाँ भी लिया.
ऑथेंटिक घरगुती मसाले जे आहेत हे चंपारण जे हंडी तयार केली जाते चंपारण थाळीमधले मटन आणि चिकन यासाठी यांचे घरगुती मसाले आहेत. तुपाचा वापर केलेला आहे, गावरान तूप जे आहे हे वापरलेलं आहे. आणि सगळ्यात मोठा फ्लेवर म्हणजे थोडंसं स्पायसी आहे, पण मटन आणि चिकन स्पायसी असल्याशिवाय मजा येत नाही. घरगुती मसाले आहेत, गरमागरम चंपारण मटन आणि चिकन खायला नक्की. मित्रांनो, आपण ह्या आता यांचं चंपारण मटन, चंपारण चिकन हे सगळे पदार्थ संपवणार आहोत. हा टेबल मस्तपैकी रिकामा करून टाकूया. तोपर्यंत आठवणीने आपलं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही लोहगाव परिसराच्या जवळपास असाल तर नक्कीच एकदा बिर्याणी इंटरफेसला भेट द्या आणि इथली ऑथेंटिक चंपारण मटन आणि चंपारण चिकन जे बकऱ्याचं मटन वापरलं जातं ते नक्की टेस्ट करा.